अट्रोसिटी ॲक्ट लागू झाला त्यावेळेस अन्याय अत्याचाराची मोठी श्रृंखला या ठिकाणी सादर झाली होती. उलट संत तुकारामापासून ते विचारवंत पानसरेपर्यंत जे जे हल्ले झाले त्याच्यात जे शस्त्र वापरण्यात आले त्याची परमिशन कोणी दिली होती आणि ते वापरणारे कोण होते याचा सुद्धा खुलासा आणि आकडेवारी जाहीर झाली पाहिजे. एकीकडे शस्त्रपूजन करायचं आणि दुसरीकडे शस्त्र परवाना मागायचा ही नाटक आहे आणि नौटंकी आहे. खऱ्या अर्थाने यांच्या जातीची हिरोईन म्हणते की आमच्याकडं कुऱ्हाड आहे, कुऱ्हाड आमचं शस्त्र आहे. तुम्ही लाईव्ह फेसबुकमधून कुऱ्हाडीच्या धमक्या देता आणि पुन्हा दुसरीकडे शस्त्र परवान्याची मागणी करता. 3 मिनिटाचं स्टेटमेंट हे फक्त मीडियातलं स्टेटमेंट होतं, त्याच्यावरती कारवाई झाली. कायद्याचं राज्य आहे, देशामध्ये शस्त्र आहे, देशामध्ये सगळ्या सेना आहेत. हे सगळं असताना दसऱ्याला शस्त्रपूजन करणारं RSSचे लोक कोण आहेत, ते कोणत्या जातीचे आहेत याचा सुद्धा खुलासा झाला पाहिजे. AK-47 पासून ते अनेक हत्यारांची पूजा दसऱ्याला केली जाते, त्याचा वापर कशासाठी केला जातो याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे. इथं सेना आहे, देशाकडं आर्मी आहे, पोलीस यंत्रणा आहे, सगळ्या यंत्रणा आहेत. मग हे शस्त्रपूजन कशासाठी आणि कशासाठी बाळगलं जातं याचं उत्तर दिलं पाहिजे. अन्यायाची एक केस सुद्धा तुमच्यावरती नाहीये. शेकडो हजारो लाखो मुर्दे आमचे पडलेत म्हणून अॅट्रॉसिटी ऍक्टची इथं निर्मिती झालेली आहे. आज तुम्ही अॅट्रॉसिटी ऍक्टची मागणी करता आणि तुमची हिरोईन तिला अॅट्रॉसिटीचं रॅकेट म्हणून हिनवते. हे सुरक्षा कवच आहे. जातीवाद्यांना या सुरक्षा कवचमध्ये एंट्री नाही. उलट या ठिकाणी हा कायदा आणि कडक केला पाहिजे आणि जातीयता पेरणाऱ्या मुळावरती घाव घालणारी तरतूद सुद्धा या ठिकाणी झाली पाहिजे. ज्यांनी जातीचे बेनिफिट मिळवले त्यांना अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये थारा नाही. आणि अशी मागणी घेऊन ऑल इंडिया पॅन्थर सेना येणाऱ्या काळात मैदानात उतरल्याशिवाय राहणार नाही. मागण्या करा, तुम्हाला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच अधिकार दिलेला आहे. परंतु जातीयता बाळगायची, मनुवाद पेरायचा, विचारवंतांना संपवायचं, विचाराची लढाई शस्त्राने खेळायची आणि पुन्हा असणारं या ठिकाणी शस्त्र परवान्याची मागणी करायची, हे दुर्दैवी आणि निंदनीय आहे. आम्ही या ठिकाणी राज्य सरकारला, केंद्र सरकारला आव्हान करतोय की दिशाभूल करणाऱ्या या मागण्यांना थारा देऊ नये. या राज्यात आणि या देशात सर्वात जास्त दलितांवरती अन्याय सुरू आहे. खऱ्या अर्थाने जर शस्त्र परवाना कुणाला द्यायचा असेल तर अनुसूचित जाती जमाती आदिवाशांना हा शस्त्र परवाना देण्यात यावा.
शस्त्रपूजन करणाऱ्यांना शस्त्र परवाना देऊ नये. तात्काळ हे थांबवा. एक स्टेटमेंट होतं, त्या स्टेटमेंटला धरून वातावरण तयार करू नका. अन्याय अत्याचाराचं वास्तव आम्ही जगतोय आणि त्याच्याशी लढण्याचं काम सुद्धा आम्ही करतोय. तुम्ही मात्र आमच्या सुरक्षा कवचाला हिणवण्याचं काम करतात, हे थांबलं पाहिजे.